A few moments later.
तर हाय मित्रांनो, कशात होतो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर सूर्या मन्नू यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळचे आता दहा वाजलेले आहेत. सकाळपासून म्हणजे सात वाजल्यापासून पाऊस चालू झालाय, एकदम फुल पाऊस आहे इकडे मुंबईला. तर बघू शकता तुम्ही, तिकडे दाखवा मोरे, ह्या साईडला दाखवा. बघा पाऊस किती चालू आहे, किती पाऊस चालू आहे. वारं वारा आणि पाऊस दोन्ही पण चालू आहे, आहे ना. आणि आपले मित्र आहेत, कुठल्या गावचे होते?
व आपले
अमरावती जिल्ह्यातले आहेत. तर चला भेटू आपण थोड्या वेळात. एक वाजलेला आहे, म्हणजे एक वाजायला दहा पंधरा मिनिट कमी असतील. तर आता मनाली पण ऑफिसवरून इथं कामाला म्हणजे ऑफिसवरून मनाली पण इथं मामाकडे जेवण्यासाठी इकडे डबा घेऊन येईल. तर आता आम्ही दोघंजण पण म्हणजे माझी ड्युटी पण इथंच आहे, जिथं मामा राहतात ना त्या बिल्डिंगला, तर तिथंच ड्युटीला आहे मी आता सध्या. चार पाच दिवस झालं माझे एक्स्ट्रा म्हणजे ओव्हर टाईम ड्युटी चालू आहे, फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड. त्यामुळे पण व्हिडिओ बनवण्यासाठी ब्लॉगिंग करण्यासाठी वेळ नाही भेटत. तर आता मनाली आल्यानंतर आम्ही मस्त आता जेवण वगैरे करून घेऊ इथं. तुम्हाला सांगतो आता माझे पाच सहा दिवस झालं, म्हणजे हो पाचवा दिवस आहे काहीतरी, कंटिन्यू डबल ड्युटी चालू आहे.
आली बघा मनाली कामावरून आता मस्त.
म्हणजे सकाळी सहाला ड्युटीला यायचं आणि रात्री दहाला जायचं.
तर इथं जे मी बिल्डिंगला काम करतो त्या बिल्डिंगच्या लिफ्टला इथं सप्लाय वायर खराब झालं होतं, तर त्याचं सप्लाय वायरचं तर रिपेरिंगचं म्हणजे ते मेकॅनिक आले ते त्यांनी काम केले.
तर आता ह्याच्या बाद मी जास्त म्हणजे जास्त करून करणार नाही ड्युट्या, एक्स्ट्रा ड्युटी करणारच नाही, कारण वगैरे झालेलं आहे आमचं. आणि आता मनालीला मनाली जाईल तिच्या कामावर.
लिफ्टची वायर आहे म्हणजे केबल केबलच खराब झाली आहे इथं एक बघू शकता काही तुटलं होतं ती, त्याच्यामुळं लिफ्टचा प्रॉब्लेम चालू होता इथं तीन चार दिवस. आता ही केबल नवीन टाकतील, ही नवीन केबल आहे काही, ही जी आहे ना ही नवीन केबल आहे, ही केबल काढून ही केबल टाकतील. आता प्रॉब्लेम काय येणार नाही लिफ्टला. पण कंटिन्यू चालू आहे पाऊस.
ये पुराना वाला पुराना वाला वो निकाल के ये नया वाला वायर डाला है। एक पैसेंजर का वायर खराब हो गया था पुराना वाला, ये नया डाला है अभी। अभी चालू हो गया है, लिफ्ट पण चालू हो गया है। एक पैसेंजर चालू हो गया अभी। अरे तेरा पैसेंजर ये भी चालू है। आता सहा वाजलेले इथं आणि मनाली पण आली ऑफिसवरून कामावरून, पाच वाजताच आली मग. आणि आताच मी वरी जाऊन चाय वगैरे पिऊन आलो. थोडंसं मनालीची तब्येत जरा खराब आहे, ताप आला वाटतं तिला तिला म्हणजे ताप, खोकला, सर्दी. बघू आता उद्याच्याला, उद्या म्हणजे मला तर उद्याच्याला सुट्टी नाही, परवा दिवशी बघू. उद्या ठीक झालं नाही तर परवा दिवशी दवाखान्यामध्ये जाऊन दाखवू.
तर मी ऑफिसवरनं डायरेक्ट मम्मीच्या घरी आले आणि इकडं दळण करत आहे. आता पप्पा मला उरणमध्ये सोडतील, मग मी जाईन ज्योत्स्ना मावशीकडे. तिकडे जाऊन डेकोरेशन पण करायचं आहे आणि माझी तब्येत पण बरी नाही आहे. एक इंजेक्शन घेऊन येते, घेऊन जाते. चला तर मग भेटूया, बाय. तर मी इथं ज्योत्स्ना मावशीच्या घरी पोचलेली आहे.
जय भीम, जय भीम.
जय भीम. बघूया आता तयारी किती झाली आहे डेकोरेशनची. अरे अभी तक कुछ भी नहीं किया.
तयारी तयारी चालली आमची.
चालू हो रहा है, बेडरूम में जाके देखो.
तुम्हाला तिथं दाखवतो बेडरूम मध्ये.
आणि कोण आले? मला झाला पिल्लू तू? माऊला चॉकलेट, माऊला.
अरे या ना, या ना. इथं आपलं डेकोरेशन चालू आहे, तुम्ही बघू शकता.
आणि डेकोरेशनला कोण आहे?
डेकोरेशनला आमचे भाऊजी आलेले आहेत.
कार्यकर्ते.
टाळ्या!
प्लस डिझाईन करायचं.
काय काम करणार गेले, हिचा व्हिडिओ काढू.
इथून देऊ का बनवून लसणाची हा?
हर्ष, मी त्या दिवशी तुला काय बोलली?
काय?
काय
जास्त बोलतोस तू आजकाल. या आमच्या गणपतीचं डेकोरेशन चालू झालेलं आहे.
लसणाची चटणी देऊ का तुला इथून बनवून? इथून देऊ बनवून लसणाची चटणी.
हम्म.
आणि इथं माझं पण चालू आहे.
हे झालं कुठे लावलंच तिथं? चला आता हे स्टँड करून बघूया.
हा, लावली ह्यांची कटपट्टी इथं.
उभं.
आता
काय नाही, बाहेर तर ये.
त्यांनी खाल्ला.
इथं सर्व आता करून ठेवलं रेडी, सगळं सेटअप करायचं आहे आता.
तर इथं काही असं डेकोरेशन चालू आहे आमचं आणि अजून पूर्ण नाही झालं, आता फक्त असंच ठेवून ठेवून बघितलं आम्ही इथं.
आर्टिस्ट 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 आर्टिस्ट
पेंटरला बोलवले बोल.
हा, इथं प्रोफेशनल
आर्टिस्टचा चेहरा दाखव.
हा पेंट ब्रश आणलेला आहे तिने, दाखवा पेंट ब्रश.
पेंटरला बोलवलंय, हिने आणलाय आणि हे मी काढलंय.
हा एकदम खोट, एकदम. मी तिथे तीन तास बसून तिथे गेले, हे घ्यायलाच लागेल तुला म्हणाले.
काय केलीस तू?
तीन तास बसून मिनी पेंटिंग करायचं आता.
काय पेंटिंगचं नाही, पण आकार मी दिला ना.
हॅलो चल हे कट के बाबजी कट करून टाका.
हा आकार माझ्या छकुली दिदीला आहे. सरासर खोटी बोलत आहे.
ए खरं खरं सांगू दे, असं नाही, सगळ्यांचं नाव यायला पाहिजे ज्यांनी ज्यांनी केलं ते.
मी सांगते तुला जे आहे ते खरं खरं. माझ्याकडे कॅमेरा फिरव. हे बघा, ह्याला सॉरी पिंडाची आयडिया मनालीची होती, आकार पण तिनेच दिला, कलर मिनी दिला, हे वाला जे आहे ते दीदीने केले
हां हां
आणि बाकी मिनीच केले सगळं.
ओके. आणि हे असं वैशाली मावशीने लावलेलं आहे इकडं, छान दिसतंय.
चेहरा दाखवा, चेहरा दाखवा.
आमची वैशाली मावशी थकली आहे मदत करून करून.
झोपली आहे.
आणि आता आम्ही घरी जातो आणि उद्या परत येतो. Bye bye. सगळे थकून जेवायला बसलेलो आहे आम्ही. या तुम्ही पण जेवायला.
या जेवण करायला. मस्त खिचडी आहे, गवारची भाजी आहे आणि घट्ट डाळ आहे.
हम्म.
तुम्ही पण या जेवायला.
अशा पद्धतीचा ब्लॉग होता पूर्ण. तर आता सकाळी मी दुसऱ्या दिवशी सकाळी आता दहा वाजलेले आहेत आणि मी आता ब्लॉग पूर्ण आपला एडिट करून म्हणलं तुम्हाला पण थोडंसं त्यामध्ये सांगावं म्हणलं. रात्री थोडा वेळ नाही भेटला, रात्री उशीर झाला मला पण घरी जायला आणि तिथंच जेवण वगैरे केलो दोघा जणांनी पण. आणि मला वाटते अकरा साडे अकरा काहीतरी वाजले होते घरी यायला. तर ब्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा नक्की. आणि आता इथून कंटिन्यू आता उद्याच्याला परवा दिवशी चार पाच दिवस कंटिन्यू आपले ब्लॉग येतील, तर नक्की बघा. नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. इतका वेळ तुम्ही ब्लॉग बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.